वळूया पुढल्या बातमीकडे. अभिनेत्री ममता कुलकर्णी संन्याशीण बनली आहे. ममता नंदगिरी हे आता नवीन नाव ममता कुलकर्णीचं असणार आहे. ममता कुलकर्णीनं सोशल मीडियावर या संदर्भातला एक व्हिडिओ शेअर केला आणि ह्या व्हिडिओ शेअर करून तिनं या संदर्भातली माहिती दिली.
मैं आज प्रयागराज जा रही हूँ 39 के मौनी अमावस्या के शाही स्नान के लिए और कल मैं विश्वनाथ मंदिर जाऊंगी। परसों मेरा अयोध्या में जाना है।
दरम्यान अभिनेत्री ममता आता संन्याशीण आहे, त्या संदर्भातली माहिती आपण बघूया. ममता कुलकर्णी आता किन्नर आखाडा महामंडलेश्वरमध्ये संन्याशीण असणार आहे. आखाड्यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी तिनं त्रिवेणी संगमात स्वतःचं पिंडदान देखील केलंय. ममतानं पूर्वीच संन्यास घेतला होता. ती साध्वीचं आयुष्य जगत असल्याचा तिने दावा केला. ममताचं नाव आता श्री यमाई ममता नंदगिरी असं असणार आहे. किन्नर आखाड्याची स्थापना 2015मध्ये झाली होती. या आखाड्याचा संदेश पसरवण्याची जबाबदारी आता ममतावर असणार आहे.